नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस स्टेशन रोड कोल्हापूर येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे छान असा क्रश टीशू पॅटर्न. तर तुम्ही बघू शकता मी जो हा घातलेला आहे तो क्रश टिश्यू आहे, आडव्या लाईन्समध्ये, कोरा सेमी कोरामध्ये हे फॅब्रिक येणार. तर यामध्ये तुम्हाला मी वेगवेगळे कलर्स दाखवते, तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर पहिला कलर आहे dark maroon, deep maroon colour आहे, बघू शकता. ऑल ओव्हर असे लाइनिंग्स येणार याला, आडवे लाईन्स, ऑल ओव्हर अशी साडी येणार. आणि ह्याचा जो पदर येणार तो असा येणार, हा त्याचा पदर येणार, तसाच लाइनिंग मध्ये पदर येणार. आणि छान अशी छोटीशी बॉर्डर आहे, एकदम रिच दिसतोय. आणि खाली खालच्या साईडला थोडीशी मोठी बॉर्डर आहे, बघू शकता. आणि याचा जो ब्लाऊज पीस आहे तो सुद्धा असा रनिंग मध्येच येणार. याच्यावर जसं मी कॉन्ट्रास्ट केलाय तसं तुम्ही कॉन्ट्रास्ट काहीही वेअर करू शकता. तर ह्यात वेगवेगळे कलर्स आहेत. पुढचा कलर आहे तो आहे beige colour, dark beige colour. याची प्राइस आहे पंचवीसशे रुपये, two thousand five hundred. All over असं लाइनिंग मध्ये येणार, छोटी अशी छान बॉर्डर येणार. आणि हा येईल तो त्याचा पल्लू येणार, हा पदर येणार तसाच, आणि हे त्याचा ब्लाऊज पीस येणार, तशाच लाइनिंग मध्ये ब्लाऊज पीस आहे. याची प्राइस आहे पंचवीसशे रुपये. तर पुढचा कलर आहे सिल्वर ब्लूइश मध्ये. तर हाही सेम तसाच आहे, ऑल ओव्हर लाइनिंग येणार, छान अशी छोटी बॉर्डर येईल आणि सिंपल असा पदर येईल. हा त्याचा पदर आहे आणि हा येईल तो ब्लाऊज पीस आहे. हाही मी घेऊन दाखवते. छान असा फंक्शनल वेअर आहे, छोटे फंक्शन्स असतील, इव्हनिंगचे तुमचे संध्याकाळचे फंक्शन्स असतील तर तुम्ही डेफिनेटली यूज करू शकता, अतिशय सुंदर दिसणार. तर पुढचा कलर आहे पिस्ता कलर.
ऑल ओव्हर लाईन येणार आणि थोडंसं ट्रान्सपरंट मटेरियल आहे हे, बघू शकता तुम्ही. हा त्याचा ब्लाऊज पीस येईल आणि हा येईल तो त्याचा पदर येईल. सगळी साडी ऑल ओव्हर सेमच येईल. मग त्यासाठी तुम्ही कॉन्ट्रास्ट हवा असेल तर ब्लाऊज करू शकता. तर याची प्राइस आहे पंचवीसशे रुपये. तर तुम्हाला कसे वाटले हे पॅटर्न आम्हाला नक्की कळवा आणि ह्यातला जर तुम्हाला कोणता पॅटर्न आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या, आमचा तिथे स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर येईल, त्या व्हॉट्सअप नंबरवर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.